नमस्कार, मी नितीन आसवर. मी योगायोगाने श्रीगोंद्यातून आमच्या गणपती मळ्यातून टाकळीला चाललो होतो. तर जे उद्या इलेक्शन आहे तर सत्या संदर्भात सुनीता संतोष खेतमाळीस ज्या नगराध्यक्षपदाला बी जे पीकडून उभा आहेत त्यांच्या घरी आलो होतो. ते बॅक साईडला दिसत असेल त्यांचे लिंबूनी एक छोटंसं शेत आहे, तर त्यांच्या घराच्या बॅक साईडने आलेले आहे. तर हे पहा त्यांचं घर आहे, हे खूप जुन्या पद्धतीचं दिसतंय. हा, हे घरी आहेत त्यांचे माणसं. कशा आहेत आणि ताई
बरं आहे.
या ना अलीकडं, ओळखलं का
ओळखलं की.
तुम्ही? दोघीच आहेत का घरी?
नाही, ज्ञानू आहे.
हा, एक बोलवा ना,
ज्ञानू.
बस ना. आणि उद्या इलेक्शन आणि तुम्ही घरी, तुम्ही नाही गेले प्रचाराला?
आम्ही नाही गेलो, घरी माणसं लागतील ना.
कुणी आले चहा पाणी पाहिजे,
हा, कोणी आल्यावर चहा पाणी काही जेवण.
काय डाळ भातसाठी करायचं काही?
हा.
हा, आणि आई गेलेले आहेत ना, तू नाही गेली प्रचाराला
नाही, मी नाही गेले आज.
का बरं? वडील वडिलांच्या बद्दल ओळखतेत का तुला? ओळखतेत का?
हो, ओळखतात ना मला.
ओळखतात
पप्पांमुळं, माझ्या पप्पांच्यामुळं ओळखतात मला.
सगळे बऱ्यापैकी?
नाही, बऱ्या जास्त नाही पण बऱ्यापैकी ओळखतात.
डिक्टो कॉपी बोलत असतील ना?
हो.
हम्म.
काही योगायोगाने माझं कधी त्यांच्याशी समोर भेट नाही झाली, पण त्यांच्याबद्दल ऐकून, म्हणजे कोरोना ज्यावेळेस होता त्या त्यांच्याबद्दल ऐकून होतो मी. आमच्या टाकळीला पण हे आलं, घरातले एकाच टायमाला तीन माणसं एवढ्या मोठ्या घरातले गेले म्हणे, आणि जवळून येऊ मोठं घर कशाचं एकदम म्हणलं आमच्यापेक्षा साधारण माणसं आहे ती.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं बरं, आठवण आली का?
आठवण येणार नाही असा विषयच नाहीये.
काय झालं काय सांगा ना.
त्यांची खूप आठवण येते, चांगले होते स्वभावाचे.
ते सासू
हम्म.
हे मी बघा आता मला तर काय बोलता येईना. हे ज्ञानू म्हणजे त्यांची मुलगी, हे त्यांच्या तुम्हाला कसे तुम्हाला कसे जपले बरं?
भाऊचे.
तुम्ही एखादी आठवण सांगा बरं.
मला मला म्हणजे असं आठवण म्हणजे कधी त्यांनी असं एकत्र कुटुंबात राहत असलो तरी पण असं दुजाभाव आमच्या घरात कधी झालाच नाही. कोणाचं कधी पूर्ण परिवारात आमच्या कधी कोणाचं भांडण नाही, काहीच नाही.
आता तुमची जी जाऊबाई हर्षद त्यांच्याकडे कॅमेरा घे बघा, त्यांना काय ते रडू आलंय म्हणजे इतकं त्यांना आठवण आली त्यांची. यावर ज्ञानू पण रडायला लागली.
मलाच काय बोलावं ते समजत नाही, कारण की राजकारण म्हणलं की भरपूर लोकांनी स्वतःचा स्वार्थ बघितला आणि हे जवळजवळ नगराध्यक्ष पद राहिलेले नाना कोथंबिरे जे होते ते उपनगराध्यक्ष होते, पण ह्यांच्या घराकडे बघून कोणी म्हणेन का नगराध्यक्षाचं घर आहे? एवढं सर्वसाधारण परिस्थिती. फक्त संतोष भाऊ जे आहेत त्यांनी लोकांचे एवढे कामं केले त्याच्यामुळं आणि जे त्यांचा लोकांना सहवास लाभला म्हणून सर्वे केल्यानंतर बबनदादा आणि विकेदादांनी त्यांना संधी दिली, कारण की त्यांच्या ह्यांच्या आईला दिलेले ना, मग आईला जर संधी दिली कारण की त्यांना लक्षात आलंय की एवढं माणूस काम करू शकतात.
हो.
आणि हे हे आता रडू कोसळते मलाच पण बोलता येत नाहीये. तुम्हाला वैयक्तिक आता तुमच्या जाऊबाई लागतात ना, आणि ती पुतणी म्हणजे आज मु मुलीसारखी आहे तुम्हाला, तुम्हाला त्या जाऊबाईबद्दल कसा अनुभव, स्वतः ल लढू शकतात ते?
हो. मुलीसारखी. त्या लढू शकतात. कारण त्या म्हणजे अशा होत्या की ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस मला घरात स्वयंपाक करणं किंवा चूल पेटवणं किंवा असं शेतात काम करणं मला काहीच जमत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी मला इतका आधार दिला की मला म्हणजे आमच्या आत्यांची खूप भीती वाटायची. त्यावेळेस मी त्यांना म्हणायचे, तुम्ही मला चूल पेटून द्या किंवा असं एक काम आम्ही दोघीत करत होतो. मला एकटीला एक काम करायचं म्हणलं तरी म्हणजे असं जमत नसायचं, दबाव यायचा.
म्हणजे जे नगराध्यक्ष, तुम्हाला दुसरा व्यवसाय काय आहेत का? शेती काय?
नाही, शेतीच.
शेतीच करता फक्त.
हो.
बघा, एखादा माणूस नगराध्यक्ष पदाला उभा राहतो त्याला दुसरा व्यवसाय पण नाहीत, इतके सर्वसाधारण परिस्थिती. म्हणजे ते आमच्या खेड्यात जसे असतात ते खेड्यातली जशी परिस्थिती तसं, आणि श्रीगोंद्यासारख्या मोठ्या नगरपालिकेचं त्यांना नगराध्यक्षपद आहे म्हणजे खूप विचारपूर्वक संधी दिलेली, कारण की ते असे माणसं आहेत की स्वतःचा स्वार्थ न करता सगळ्या जनतेसाठी झटू शकतात. त्यांच्या ह्या दोघींकडला हर्षद जवळ आहे. आता ह्या दोघींचे चेहरे बघा तुम्ही एकदा लक्षात घ्या, ही असं असं लगेच माणसाच्या लक्षात येतात की सर्वसाधारण परिस्थितीतले कसे असतात. तुम्हाला काय अनुभव म्हणजे त्यांचं
आम्हाला अनुभव म्हणजे त्यांचा हेच चांगला माणुसकीचा स्वभाव, मनमिळाऊ होते सगळ्यांना.
माणुसकी जपणारा माणूस आहे.
बाकीचा अनुभव आता आपण इथं थोडीच राहिला आहेत का, त्यामुळं.
बरोबर आहे. बरं, आता ही स्वतः एज्युकेटेड आहे, म्हणजे असं नाही की ग्रास्पिंग पॉवर एखाद्या स्टुडंटची भरपूर चांगली असते, ती इंजिनिअरिंगला स्टुडंट आहे.
हम्म.
आणि समजा मला विचारायचं आहे, कोरोना ज्यावेळेस आला त्यावेळेस तुमच्या घरात म्हणजे संकट नेमकं कसं कसं आलं तुम्हाला ते तर माहीत असेल ना आता, सांगा बरं.
हो, आहे. ज्यावेळेस म्हणजे कोरोना आला त्यावेळेस आमचे भाऊजी गावात फिरायचे फिरायचे बाकीचे सर्व नगरसेवक त्यांना सांगायचे तुम्ही लस घ्या, हे करा.
हां,
पण असं म्हणजे लय असं कधी वाटलंच नाही की आपल्यापर्यंत हे दिवस येते म्हणून.
म्हणजे त्यांनी लोकांचे जे आता समजा दुसऱ्या लोकांसाठी जी सेवा करायचं काम चालू होतं त्याच्यातून त्यांना ती लसबाधा म्हणजे हे झालं झाला.
लस, हां, कोरोनाचं म्हणजे लागण झाली समज.
बरं, मग त्यानंतर तुमच्या घरात क- घरातले माणसं कशी कशी गेले?
सुरुवातीला भाऊजींना कोरोना झाला.
हम्म.
त्याच्यानंतर दोन दिवसांनी मामांना म्हणजे असं त्रास व्हायला लागला.
हां,
मग नंतर मामा ॲडमिट झाले.
मग सगळ्यांनाच झालं का?
नंतर आत्याबाईंना, बा आमच्या मिस्टरांना, जाऊबाईंना, त्याच्या सगळ्यात नंतर मला.
हां, अरे बापरे,
मग मग हे मुलांना पण होतंच, पण हां, पण ते म्हणजे घरीच कव्हर झाले.
लागण झाली.
मी आणि मुलं घरीच कव्हर झालो, बाकीचे सगळे ॲडमिट होते.
हम्म. मग त्याच्यात ते तिघं दगावले.
हो.
म्हणजे ज्ञानेश्वरीचे आजी आजोबा लगेच चार दिवसानंतर वडील पण गेले.
वडील. हम्म.
म्हणजे तू कितीला होती?
मी तेव्हा आठवी नववीला होत नववीला होते.
दहा
आठवी नववीला. मी साधारणतः बालपणाचे. आणि हर्षद
तो सहावीला होता.
अच्छा, सहावीला.
तो कधी दिसला नाही मला.
तो आता सध्या बाहेर असतो प्रचारासाठी.
प्रचाराला प्रचारासाठी बाहेरच.
म्हणजे आईने बघा मुलांना म्हणजे खे शेतातलं लक्ष देऊन यांचे डबे करून आणि मग जनतेसाठी बी पळायचे. म्हणजे इथपर्यंत कामं करतात. आमची गावाकडली ही असतात माणसं, आणि ही काय स्वतःचा स्वार्थ साधणार. बाकीची जनता साडेसात वर्ष दुसऱ्याच्या ताब्यात आहे सगळा श्रीगोंदा. श्रीगोंद्यात फुफाट्यात सामना करावा लागतोय. खड्डे, रस्त्याचे खड्डे बघितले असतील तुम्ही. शौचालय आहेत का श्रीगोंदा शहरात? बाहेरगावचे आजूबाजूला शंभर गावं असतील, शंभर गावचे माणसं रोज सरकारी कामानिमित्त बाकीच्या कामानिमित्त येते, त्यांची सुविधा कशी पाहिजे होती. आणि आता तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांनी ब भरपूर विकास केला. जर केंद्रापासून राज्यात तालुक्यात आणि जर तुम्ही शहर जर त्यांच्या ताब्यात दिलं तर ते विकास कसा करतील? सगळ्या बाजूने बघा, रस्त्यांचे काही रस्त्यांचे भरपूर कामं झालेत आणि काही रस्त्यांचे कामं चालू आहेत. आणि जर तुम्ही शहरात जर विकास करायचा असेल तर त्यांना एक संधी देऊन पाहा ना, यांच्या आईला संधी द्या. जे बी जे पीचे जे चांगले उभे उमेदवार उभं केलेले आहेत ते विचारपूर्वक उमे उमेदवार उभं केलेले आहेत. मला पण बोलता येत नाही तुमचं ह्याच्यावरती जास्त. आता फॅमिलीबद्दल तुम्ही खूप असं त्यांचं कार्य जेवढं काय की तुम्हाला सांगायची गरज नाही पडली. असं कोणताच माणूस नाही की त्यांना ओळखीत नाही गावात.
ओळखतच नाही,
हो.
प्रत्येक
गावातच नाही, बाहेरगावचे सुद्धा म्हणजे लोक त्यांना ओळखत नाही असा विषयच नाही.
बरोबर आहे.
अख्खा तालुका त्यांना ओळखतो.
पण आता उद्या सकाळी मतदान आहे.
तालुक्याच्या बाहेर पण त्यांची तेवढीच ओळख होती.
तुम्ही ह्या आता तुम्ही सगळं पाहिलं व्हिडिओत, एक सर्वसाधारण कुटुंब तुम्हाला फक्त जनतेला एक छोटीशी हाक मारते, तर तुम्ही त्यांना नक्कीच साथ द्याल अशी अपेक्षा करतो. हे बघा, हे संतोष भाऊच्या बहिणीत बोलायच्या आधीच रडायला यायला लागले त्यांना, कारण की ती असं तसं रडायत. कोण मोठे आणि ते तुमच्यापेक्षा लहान आणि सगळ्यात धाकट्या तुम्ही का?
आधी तिघी बहिणी मोठ्या आणि
हां,
नाही, आम्ही बहिणी मोठ्या, मग संतोष.
त्याच्यानंतर संतोष होता.
मग तुम्ही तर पार इतके असं खांद्यावर खेळवलंय म्हणायचं त्यांना, अंगा खांद्यावर.
हो, आम्ही मोठाच केलेला.
त्याच्यामुळे तुम्हाला ते सगळंच डोळ्यापुढे चित्र दिसते ती आत्तापर्यंतचे.
भाऊ आमचे लहान, आम्ही बहिणी मोठे. पण तो मानाने खूप मोठा होता आमच्यापेक्षा. आम्ही जरी वयाने मोठे होते तरी तो मानाने मोठा होता.
मान ते एका दिवसात कमवलं, त्यांचं ते कर्तव्य कौतुक करायसारखे लोक का करतात? कारण त्यांनी कामं तशी केलेली आहेत.
आज तो आम्हाला सोन्यापेक्षा पण दादा मोठा आहे भाऊ आमचा तो. ज्याला म्हणतेत ना की लाखात भाऊ, लाखात भाऊ, तसा आमचा तो लाखात भाऊ.
सोनं सोनं पिक्क पडलं.
देव बी अशा चांगल्या माणसाला लवकर उचलतो.
आमच्या भावाला तर लई लवकर गेलं असं दादा. आणि त्यांनी कमी वयात एवढं कमवलं ना, हे आज आम्हाला दिसतंय किती कमवलं त्यांनी.
हो का, मी याच्यापेक्षा जास्त काय सांगणार नाही आता. मलाच हो काय श्रीगोंद्याची जनता ही बहिणी तर सांगतातच, श्रीगोंद्याची जनता पण सांगन, जे ओळखतात संतोष भाऊ खेतमाळीस यांना, जे जे घरी येऊन गेले असते ना, आता इलेक्शनच्या काळात जे सोडून पण घरी येऊन घेणाऱ्या बिना चहा पाण्याचा माणूस जातो का तरी? हे माणूस की जपलं
कधीच नाही.
पहिल्यापासूनच आमच्या आईवडिलांनी कधीच कोणाला असं बिना चहा पाण्याचं पाठवून म्हणजे लावलं नाही मागं.
जाऊ दे, रडाई येतं मला पण, मी पण माणूस आहे. कारण ती माणूस की जपलेलं प्रत्येक जण सांगतं ते घरी गेलेले आहेत सगळ्यांच्या. माणुसकीने जातं माणूस, घरी बोलवतात कोणाला पण, का बोलवतात माणसं? कारण ती माणूस तसा असतो. आता तुमचे भाऊजाई ननंद आहे ना आता उभा राहिलेली, मग त्या
भाऊजाई.
भाऊजाई भाऊजाई
भाऊजाई हा भावाची बायको जर उभा राहिलेली तर माणुसकी असल्यामुळं आज तुमचं येणं जाणं सगळं चालू आहे.
चालू आहे आम्हाला म्हणजे तसं अजिबात
घरातलं घर पण कसं असतं, एकत्र कुटुंब. आता तुम्ही ही एकत्र फॅमिली याच्यावरूनच कळतं की एकत्र बांधण्याचं. आता आम्ही तिघं भाऊ इथं, आम्हाला पण लक्षात येतं. आता श्रीगोंदा सगळे ओळखतात, असं काय ना,
सगळे आम्हाला म्हणजे असं पाच वर्ष होत आलं.
ते त्यांचा मान आहे म्हणून तुम्हाला ओळखतात,
हो हो त्यांचा मान आहे म्हणूनच ओळखते. आज पण आम्हाला अर्धे यांची बहीण म्हणूनच ओळखते अहो गाव.
तुम्हाला असं नाही म्हणणार. हां, त्यांनी कामं तसे केलेले असतात. उद्या इलेक्शन आहे, इलेक्शनमुळं काय व्हिडिओ नव्हता काढायचा मला, पण सहज बोलायला गेलो तर त्याच्या आधीच रडायला आलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा याच्यावरती की मोठ्या माणसांना इतकी सुद्धा किंमत नसते आणि ही जी किंमत कमवायची असते ना ती कामातून येते. Thank you.